देशाची एकता अखंडता कायम राहण्यासाठी पंतप्रधान मोदी यांना साथ द्यावी असं आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं.
महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सोलापुरात जाहीर सभा झाली. वल्याळ मैदानावर झालेल्या या सभेस खासदार, आमदार आणि पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच सोलापूरकरांनी प्रचंड गर्दी केली होती. काँग्रेस पक्षावर सडकून टीका करीत जाहीरनाम्याचा पंचनामा केला. काँग्रेसनं आजवर मतपेटीवर डोळे ठेवून राजकारण केलं, ठराविक समाजालाच केंद्रबिंदू मानलं, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्व जनतेला आपलं मानून राष्ट्रविकास, देशहित साधलं, असंही यावेळी योगी आदित्यनाथ यांनी स्पष्ट केलं.
मोदी जी ने मात्र 10 वर्ष में 25 करोड़ लोगों को गरीबी रेखा से ऊपर उठा करके खुशहाल जीवन व्यतीत करने के लिए छोड़ा। आज बहनों और भाइयों, पूरे देश के अंदर 80 करोड़ लोगों को फ्री में राशन मिल रहा है, 60 करोड़ लोगों को 5 लाख रुपए की आयुष्मान भारत की सुविधा मिल रही है, 50 करोड़ लोगों को जनधन अकाउंट खुल गए हैं। जो कांग्रेस पहले दिल्ली से आने वाले पैसे को, मुंबई से आने वाले पैसे को बंदर बांट कर देती थी, खा जाती थी, हड़प कर जाती थी, सेंधमारी करती थी, आज मोदी जी ने आपके लिए जनधन अकाउंट खोल दिया, पैसा सीधे उस अकाउंट में आएगा। कांग्रेस के लोगों को अब उसमें सेंधमारी करने का अवसर नहीं मिलेगा। पूरे देश के अंदर जो आवाज है, एक ही आवाज है, एक ही स्वर है, जो राम को लाए हैं हम उनको, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे। और मोदी जी 500 वर्षों के बाद प्रभु राम को अयोध्या में विराजमान कराए हैं। और इसीलिए मैं आप सबसे अपील करूंगा कि मोदी जी को फिर से हम देश की सत्ता सौंपेंगे। ये सोलापुर का संकल्प होना चाहिए। सहमत हैं? सहमत हैं? सभी लोग सहमत हैं? श्री राम भाई सतपुते को भारी बहुमत से विजयी बना के भेजेंगे, लेकिन आपको घर घर जाना पड़ेगा, मोदी जी का प्रतिनिधि बनकर के जाना पड़ेगा।
पालकमंत्री चंद्रकांत पाटील, उमेदवार राम सातपुते यांनीही यावेळी आपले विचार मांडले.
7 मेला सोलापूर लोकसभेची जी निवडणूक व्हायची आहे, आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आता विद्यमान आमदार लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आपण राम सातपुतेंना उभं केलं आहे. त्यांच्या विजयासाठी ह्या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा आपण कुठलीही शरीराची तब्येतीची काळजी न करता खूप मेहनत घेतो आहोत. त्याच मेहनतीचा हा भाग आज सोलापूरमधलं हायेस्ट डिग्री तापमान असतानाही ही सभा आहे. आता सभेचं आकर्षण सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी जे आहेत.
तर इथला सोलापूरकर सांगितलं पाहिजे सोलापूरने की हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. आणि निश्चित मला विश्वास आहे येत्या 7 तारखेला तुम्ही सगळ्यांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की भाजपाला विजय करा. राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान, राम सातपुतेला मतदान म्हणजे भगव्याला मतदान. आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो. आणि
या सभेस आमदार गुलाबराव पाटील, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, शिवसेनेचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापिका ज्योती वाघमारे, तसंच जिल्हा प्रमुख मनीष काळजे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, भाजपाचे युवा नेते देवेंद्र कोठे, मनीष देशमुख यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं या सभेस उपस्थित होते.